सरांगेंच उपोषण एकदाच काल सुटलं आणि त्यानंतर सरकारच्या माध्यमातन हैदराबाद गॅजेट मान्य करून त्याचा जी आर हातामध्ये दिला खरं म्हणजे सरकारची जर प्रामाणिक इच्छा असते मराठ्यांना न्याय देण्याची तर दोन वर्षापूर्वीच हाच निर्णय घेता आला असता सरकारला उगाच दोन वर्ष कसं लागलं उगाच एवढा आंदोलन मोर्चा करायला का भाग पडलं कारण त्याही वेळेत अशी स्थिती होती हैदराबाद गाडीच्या माध्यमातून मराठ्यांना त्या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भामध्ये ज्या जो संदिग्धता आहे त्या मध्ये अनेक विषय असे आहे जसे की नाते संबंधांच्या संदर्भामधलं प्रतिज्ञापत्र असेल गावामध्ये राहण्याच्या संदर्भामध्ये जी समिती नियुक्त केलेली आहे त्याच्यामध्ये गावात राहणारा आणि कुळामधला कुळामधलं ठीक आहे ते तर ब्लड रिलेशनमधलं असू शकतं पण गावात राहणाऱ्या व्यक्तीचं प्रतिज्ञापत्र म्हणजे याबद्दल अजून त्याच्या संदर्भातून स्पष्ट झालेले नाही जेव्हा हे स्पष्ट होतील त्यावर अधिक बोलणं अशक्य होईल पण आज मला असं वाटतं की हे देत असताना जो जल्लोष चाललेला आहे किंवा जे काही मराठ्यांना आरक्षण मिळालं अशी भावना व्यक्त केली जात आहे याला जर न्यायालयामध्ये चॅलेंज केल्यानंतर हा आर किती टिकतो याबद्दल सांगू शकता आणि सवलती मिळायला तर आनंदाची बाब आहे परंतु ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता या संदर्भामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं ही भूमिका देवेंद्रजीने वारंवार मांडलेली आहे आणि त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागलेला नसेल तर ओबीसीनाही नाराज ना होण्याची काही आवश्यकता नाही